विचारलं आहे, स्वाती व प्रीती यांच्या वयाचे गुणोत्तर 3:5 आहे. 7 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 11:16 होईल, तर प्रीतीचे आजचे वय किती? विचारलं कोणाचं वय आहे? प्रीतीचं वय विचारलंय. मग प्रीतीचं वय विचारलंय म्हणून आपण प्रीतीचंच गुणोत्तर पाहू. तर स्वाती व प्रीती दोन आहे, तर एक पहिलं गुणोत्तर कोणाचं होईल? स्वातीचं. दुसरं कोणाचं होईल? प्रीतीचं. प्रीतीचं गुणोत्तर किती आहे? 5 आहे. तर ऑप्शन मध्ये जर आपण ऑप्शन मध्ये असं पाहायचं की ज्यामध्ये या 5चा भाग जाणार नाही, ते ऑप्शन आपलं एलिमिनेट होईल. या 15 मध्ये 5चा भाग जातो, 25 मध्ये जातो आणि 40 मध्ये जातो, पण या 11 मध्ये जात नाही, म्हणून हे ऑप्शन येणार नाही. त्यानंतर काय विचारतात? 7 वर्षानंतर विचारतात. 7 वर्षानंतर कोणाचं वय विचारतात? प्रीतीचं. आणि त्यांचं गुणोत्तर किती आहे 7 वर्षांनी? 11:16. 16 कोणाचं आहे? प्रीतीचं. मग काय करायचं? 7 वर्षानंतर विचारलंय म्हणून या प्रत्येक ऑप्शन मध्ये 7 आपण प्लस करायचं. 15 आणि 7 22, 25 आणि 7 32, 40 आणि 7 47. आता मला सांगा, या 16चा भाग कोण्या संख्येत जातो? 22 मध्ये जातो, 32 मध्ये की 47 मध्ये? कोण्या संख्येत जाईल? या 32 मध्ये. म्हणून आपण ऑप्शन नंबर 2 हे करेक्ट आहे. त्याच्यानंतर हे सेकंड, हे तुम्ही सोडवा आणि कमेंट्स मध्ये मला सांगा.